जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो आता आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहोत आणि आता ग्राउंडला एका भेट दिलेली आहे नेहरू नगरला आणि स्वराज प्रतिष्ठान ही करिअर अकॅडमी आहे. या बाजूला सर आहेत आणि या ठिकाणी प्रॅक्टिस चालू आहे आर्मीच्या मुलांचं. आपण बघू शकतो अ, घाम गाळावा लागतो तेव्हाच कष्ट करावं लागतं, तेव्हाच यश मिळतं. या हे होणारे या देशाचं उज्ज्वल भविष्य आहे. आपण बघूयात, अतिशय जबरदस्त असं यांचं प्रॅक्टिस या ठिकाणी चालू आहे. शाबास, गुड, अतिशय जबरदस्त काम आहे. आपण यांचा वर्कआउट बघूयात.
हा, चला स्टार्ट.
ह्या डिप्स मारायच्या चालू आहेत. यामध्ये सेट असतात.
चला, मागचे पुढे, पुढचे माग.
या बाजूला दोन सर आहेत जे यांना टीचिंग करतायत. सर, तुमच्याकडे किती मुलं आहेत आत्ता प्रॅक्टिसला?
दीडशे.
दीडशे मुलं आहेत सरांच्याकडं प्रॅक्टिसला. आणि तुम्ही कशा पद्धतीत अ, हा सराव घेता?
टायमिंग आमचं सकाळी साडेसहा ते साडेआठपर्यंत असतं सकाळचं.
सकाळी साडेसहा ते साडेआठ आणि सायंकाळी?
सायंकाळी पाच वाजल्यापासून साडेसहापर्यंत.
सायंकाळी पाच वाजल्यापासून साडे साडेसहापर्यंत या ठिकाणी या मुलांचा सराव होतोय.
साडेसहापर्यंत.
आपण बघूयात. आणि दीडशे मुलं आहेत सरांच्याकडं. आणि लेखी स्वरूपात देखील मार्गदर्शन या ठिकाणी होतं का तुम्ही?
हो, लेखी, लॅब सर्वच आहेत आपल्याकडं.
लेखी, लॅब सर्वच आहेत. हा ट्रॅक सर किती मीटरचा आहे?
चारशे मीटर.
चारशे मीटरचा हा ट्रॅक आहे. आपण बघूयात, सुंदर असा ट्रॅक आहे. त्या बाजूला सरांचे सर्व स्टुडंट अजून आहेत. सुंदर असं ग्राउंड आहे.
फास्ट फास्ट घे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. या सर्वांनाच भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. हे भारत देशाचं उज्ज्वल भविष्य आणि होणारे अ, अधिकारी, फौजी, त्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.